आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या घरी बाप्पाचे आगमन. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या घरी बाप्पाचे आगमन झाले असून मोठ्या उत्साहात आणि आनंदात चिखलीकर आणि त्यांच्या परिवारांनी बाप्पाच स्वागत केलं आहे.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
देशामध्ये, राज्यात आणि आपल्या सगळीकडे गणरायाचं आगमन मोठ्या उत्साहामध्ये झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझ्या निवासस्थानी गणेशरायाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि अतिशय उत्साहामध्ये आपण गणरायाचं स्वागत करत असतो. त्या पद्धतीनं माझ्या कुटुंबाने, माझ्या मित्रपरिवाराने, सर्वांनी या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की येणारा काळ सुख, समृद्धी आणि भरभराटीचा जावा. मागील काळामध्ये आपल्या जिल्ह्यात जे काही शेतकऱ्यावर संकट आली ती भविष्यात येऊ नये, अशा पद्धतीची प्रार्थना गणरायाच्या चरणी या निमित्तानं आहे.
मराठा आरक्षण जे जरांगे पाटील चाललेत आज मुंबईला, त्याबाबत कसं आहे?
तो त्यांचा मुद्दा फार जुना आहे. त्यांनी आरक्षणाची मागणी त्या काळात पण केलेली होती आणि आज पण त्या मागणीला घेऊन ते जात आहेत आणि मला वाटतं की सरकार संवेदनशील आहे आणि निश्चितपणाने याच्यामध्ये मार्ग काढेल. गणेशाच्या आगमनाच्या निमित्तानं आपण त्याला विनायक चतुर्थी म्हणतो. विनायक चतुर्थीच्या निमित्तानं सर्व बंधू भगिनींना माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. गणरायाचं म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत, गणरायाच्या विसर्जनापर्यंत जिल्ह्यामध्ये शांतता राहावी, सर्व धर्म समभाव या भावनेने सर्वांनी एकत्रितपणाने येऊन गणरायाचा उत्सव साजरा करावा अशी सर्वांना विनंती करतो आणि गणरायाच्या चरणी परत एकदा नतमस्तक होऊन सर्वांना शुभेच्छा देतो.